आगामी धारागड यात्रा बंदोबस्तच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखा पथकाची ग्राम बोर्डी येथे अवैध दारूवर रेड करून किंमत आठ हजार चारशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त. मान्य श्री अर्चन चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांचे निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबविण्यात येत आहे. धारागड यात्रा बंदोबस्त जवळ असताना ग्रामीण भागात अवैध दारूचे प्रमाणात वाढ झाल्याची गुप्त बातमी पोलीस अधीक्षक सरांना प्राप्त झाली होती. त्यावरून पोलीस अधीक्षक यांनी पोलीस निरीक्षक श्री शंकर शेंके शेळके यांना आदेशित केले. त्यानुसार पथक तयार करून आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पच्चीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे पथकाला मिळालेल्या गुप्त बातमीवरून शासकीय वाहनाने जाऊन पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण हद्दीतील ग्राम बोर्डी येथे पंचासमक्ष देशी दारूची रेड केली असता आरोपी नामे श्याम अर्जुन लटकुटे, वय छत्तीस वर्ष, राहणार बोर्डी, तालुका अकोट, जिल्हा अकोला यांचे ताब्यातील देशी दारू संत्रा नऊशे नव्याण्णव व टँगो पंच नव्वद एम एलचे एकूण दोनशे बारा नग, एकूण किंमत आठ हजार चारशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करून आरोपीविरुद्ध कलम पैसष्ट ई महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. यापुढे ग्रामीण भागातील अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब, सहाय्यक अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री शंकर शेळके सहाय्यक यांच्या मार्गदर्शनात P S I Vishnu Bodkhe, head constable Pramod Dore, head constable Sultan Pathan, police constable Satish Pawar, Vinod Thakare, स्थानिक गुन्हे शाखा अकोला.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.